हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, दोघांचा संघ शब्द तर तुमच्या दाजींचं माझं.
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
तर भावा बहिणींना तसं काय माझं एवढं कंटिन्यूली व्हिडिओ नसते तर तरी पण मी टाकायचा प्रयत्न करत असते. पण काय होतं, डोकं लय दुखतं माझं, त्यामुळे माझं काय सहसा जास्त व्हिडिओ नसते तर
लोक असं लय दुखत राहते.
तर पण मी तुम्हाला सांगते, दुपारी मी लाईव्हला आली होती. लाईव्हला मी बरंच काय गोष्टी अशा बोलली, कारण की मला तो राग सहन नाही झाला म्हणून मी बोलली. ते कमेंट जर तुमची बघायची इच्छा असेल किंवा ज्यांनी बघितलं असेल त्यांनी पण मला सांगा. भाऊ बहिणींनो, माझी आई गेलेली किती दिवस झाला, किती दिवस झाले माझी आई गेले. तर बरेच भाऊ बहीण माझ्या घरच्यांविषयी पण मला काही गोष्टी सांगत असतात की तुझ्या घरची अशी, तुझ्या घरची तशी, तुझ्या घरची अशी आहे, तुझ्या घरची तशी आहे. तर भावा बहिणींनो, ज्या ज्याचं त्याचं एक वैयक्तिक मत आलं, कुणाला कसं राहायचं आहे कुणाला कसं नाही राहायचं, ज्या त्याला ज्या त्याला जे त्याची वागायला ज्या त्याची इच्छा, बरोबर आहे का नाही?
कसं वा कसं राहायचं.
तर ते आपण कुणावरती आपली ही टाकू शकत नाही दबावर. जे आपलं आहे, आपल्याला कसं राहायचं कसं नाही राहायचं, आपल्याला कितीपर्यंत काय करायचं ह्या गोष्टी आपल्या हातात आल्या, बरोबर का? तर सोशल मीडियावरती मी आहे, सोशल मीडियाच्या माध्यमामधून मला काय भावा बहिणींच्या कमेंट येत असतात त्या मला चांगलं समजून सांगत असतात भावा बहिणींना तुम्ही. तर खरंच तुम्ही मनापासून सपोर्ट करता, मनापासून तुम्ही चार गोष्टी समजून सांगता, तर मी ते ऐकण्याचा नक्कीच प्रयत्न करते आणि प्रयत्न करणार पण मी.
हा हा.
आवीविषयी पण भरपूर तुम्ही मला सांगत असता. बऱ्याच भावा बहिणींचं असं बी म्हणणं आहे की योगिता आवीला एकटा सोडू नकोस म्हणून तू. तर भावा बहिणींना आवीला तर एकटा सोडायचं प्रश्न प्रश्नच येत नाही, तर एकटा तर त्याला सोडू शकत नाही. राहिल्या विषयी जे तुमचे शब्द आहेत ना, हे शब्द कुठेतरी माझ्या आईचं पण होतं. तर आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीचं इथं प्रूफ दिल्या द्यावा लागतं, तर ती प्रूफ काय मी देऊ शकत नाही. पण आईचं माझं काय बोलणं झालं काय नाही बोलणं झालं, ती प्रत्येक वेळेला काय म्हणत होती काय नव्हती म्हणत, ही शब्द मी कुठेतरी ध्यानात ठेवलेला आहे. तर आणि कसं आहे माहिती आहे का, ज्या टायमाला माझ्यावरती प्रसंग होता किंवा काय असं, तर माय माहेरच एक मुलीचं हे असतं, त्यामुळे ती माय माहेरला जाऊ शकते. आता असं पण नाही भाऊ बहिणीनं कसं काय झालं, आपलं तुम्हाला भोळा भावडा आपला भाऊ आहे, त्यावरती लक्ष देणं पण तितकंच आपलं काम आहे. ज्या त्याच्या पद्धतीनं ज्याला जितकं द्यायचं त्या पद्धतीनं जिथे देत राहील, पण आपल्याला कितीपर्यंत द्यायचं हे आपल्यावरती अवलंबून आलं. तर भाऊ बहिणीनं माझ्या आईनं काय असं वचन घेतलं नाही किंवा काहीच केलं नाही, पण तुम्हाला सांगते एक विश्वासाचं नातं जे होतं ना, हे विश्वासाच्या नात्यानं तुम्हाला सांगते चार गोष्टी ते मला पण बोललेले आहे की मग ते म्हणतात ना काहीतरी गोष्टी माणसाला दिसून यायचे ते दिसून असल्यासारखं. तर भावा बहिणीनं माझ्या आईचा शब्द होतं की योगा आवीला एकटं सोडू नको, म्हणजे आवीला एकटं सोडू नका, त्याच्यावरती लक्ष द्या, त्याच्यावरती ध्यान द्या, आता माझं काही खरं दिसत नाही, असं तसं भरपूर अशा काही गोष्टी बोलल्या गेलेल्या होत्या भाऊ बहिणींना. आई पण सरासर प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा तिचा उल्लेख करायचा माझा काही हेतू नसतो, पण काही गोष्टीला मला तिचं नाव घ्यावं लागतं आईचं. आणि आई हा शब्द लय मोठा आहे, तर व्हिडिओच्या माध्यमामधून का होईना पण आईचा उच्चार होत राहतो माझ्या तोंडातून, तर चांगलीच गोष्ट आहे त्यासाठी पण. तर भावा बहिणी आता आवीला आवीसाठी मी इकडे आणण्याचा जे निर्णय घेतलेला होता घेतला होता तो एकदम पद्धतीनं चांगलाच निर्णय घेतलेला होता मी. जेणेकरून मला बी असं वाटलं की बाबा आता तिथं पण त्याचं आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, मायबाप गेली भाऊ बहिणींनो, ज्या त्याच्या पद्धतीने जी ती जगत आहे. तर आता आवी होता तर म्हणलं की चल तिथं कामधंदा करशील राहशील.
कामधंदा करते ना मन लागल म्हणून.
आणि हो का काम केलं किंवा नाही केलं तर त्याला आपण काही सोडू शकत नाही भाऊ बहिणी. ही तर मला कितीतर लोकांनी ट्रोलिंग केलं किंवा कितीतर लोकांनी मला वाईट वक्त बोललं तरी पण मी तेवढी सहन करण्याची ताकद ठेवती. पण जर गोष्टी तुम्हाला सांगते कमेंट अशा वाईट वक्त पण येत असतात, ज्या टायमाला माझी आई होती पर मरण्यापर्यंत काही लोक गेली, तसंच तुम्हाला सांगते रात्री आवी आजार आजारी होता, मी एक व्हिडिओ टाकला त्या त्याच्यापर्यंत पण त्या गोष्टी बोलल्या गेल्या, तर ही मला कुठेतरी योग्य नाही वाटलं. त्यामुळे माझा अफवा हे झाला. मी माझ्या लाईव्हला मी शिव्या म्हणजे दिल्या, मी नाही म्हणत नाही, कारण की कशामुळे दिल्या, कारण की काही गोष्टीचा पण काहीतरी अंत असतो आणि तुम्हाला सांगतो कुठेतरी एक ही असतो समजून घेण्याचा किंवा सहनशक्ती असते, आपण तिथपर्यंत आपण सहन करू शकतो त्या गोष्टी.
हा
तर नाही मला सहन झालं कशामुळे असं, अरे बत्तीस दातातलं एक दात कधीतरी माणसाला लागत असतो आणि एक तर तुम्हाला सांगते एक एक आम्ही बघतोय, एका दुखातून आम्ही बाहेर निघायचं बघतोय, तर तुम्ही अरे एखाद्या बिना बिना आईबापाचं लेकरू आहे त्याला उलट आधार केला पाहिजे, जेणेकरून त्याचं खच्चीकरण नाही केलं पाहिजे त्याला वाईट वाटतं बोलून. तर आता हो का जेवढं आम्हाला होईल तर एवढा आम्ही आधार देण्याचा प्रयत्न करणार आणि पुरेपूर करणार, पुरेपूर.
करणार सांगितलं हो.
त्यात किती जरी मला लोकांनी नावं ठेवली ना तरी पण मला चालायसारखं आहे भाऊ बहिणींनो, आणि प्रत्येक गोष्टीची माझी तयारी राहणार त्यासाठी. तर आता कसं आहे भाऊ बहिणींनो, योग्य तोच निर्णय करून चांगल्यासाठी त्याच्या आपण हा निर्णय घेतला होता की आम्ही माझ्यापाशी येईल, राहील, कामधंदा करल. तर आता काम पण आपण चांगलं बघण्याचा प्रयत्न केला, कपड्याच्याही दुकानामध्ये काम करायचा प्रयत्न केला, पण भावा बहिणी त्याला त्या गोष्टी म्हणजे जमत नाही ना, अनुभव असल्याशिवाय तर कुठल्या कामावरती घेत नाही. आणि आवीनं गवड्याच्या हाताखाली काम केल्याशिवाय आवीनं कुठलंच काम नाही, न रानातलं काम केलं ना तुम्हाला सांगते दुकानातलं काम केलं. आणि कसं असतं माहिती का, आईवरचं लेकरू शेवटी तुम्हाला सांगते आई आणि आवी करून खात होती दोघं माया लेकरं. कसं आवीनं काम केलं किंवा न केलं तर तुम्हाला सांगते त्या आईच्या जीवावरती बिनघुरी होता हो, बिनघुरी होता, त्याला कुठल्या गोष्टीचं टेन्शन नव्हतं.
नाव टेन्शन.
पण आता आम्ही पण तुम्हाला सांगते मी पण कुठल्या गोष्टी त्याला लोड देत नाही, उलट मी स्वतः होऊन सांगितलंय की हो ते म्हणतो की लोक मला नावं ठेवतात, काका मला लोक असं म्हणतात, तर म्हणलं लोकांचा विचार करू देऊ नको म्हणलं, कारण की मी ह्या गोष्टीतून गेले आहेत.
हा लोकांचा विचार करून काय होणार,
लोक तुम्हाला सांगते अशी जगू देत नाहीत तशी जगू देत नाहीत, पुरेपूर तुम्हाला सांगते काय लोक आपल्याच लोकांचा जर कुठेतरी सपोर्ट असला तर लोकांना बोलायला अजून बी कुठेतरी भाग पडतात लोक. त्यामुळे आहे ना म्हणलं लोकांचा विचार करू नको, तू तुझा विचार कर म्हणलं, तुझा विचार कर. तर भाऊ बहिणी तुमच्या दाजीला मी आपल्या हे आवीला आणलेलं आहे, पण आवीचं काय झालंय तिकडं जे होतं ना आवी तुम्हाला सांगते चार मित्रांमध्ये जायचा, शक्यतो असा बाहेर असायचा, त्यामुळं काय गोष्टी त्याला अशा छळत नव्हत्या.
फिरायचा. हा
पण आता इथं कसं माझ्यापाशी आम्ही दोघं, तुमचं दाजी कामाला गेलं किंवा हे दोघं कामाला गेलं किंवा मी असं तर मी नावीच असतो आणि काय गोष्टी माझ्याबरोबर शेअर करू नाही शकत.
तो एकटाच असं असतो आणि गुमसुम असतो. त्याच्या डोक्यामध्ये जे विचार चाललेले असतात ते कुठला विचार चाललेले असतात हे बी तुम्ही समजू शकता. त्या विचारावरती आपण भरपूर असं त्याला समजून सांगितलं की आम्ही त्या गोष्टींचा आता विचार करून काहीच फायदा नाही, कारण की सगळ्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत आणि त्या गोष्टी परत माघार येणाऱ्या गोष्टी नाही, त्या जेणेकरून त्याचा विचार करून काहीच उपयोग होणार नाही किंवा विचार करून त्या गोष्टी माघार येणाऱ्या नाही.
काहीच फायदा नाही आता काय.
त्या जीवन ही माणसाला, प्रत्येक माणसाला ही एकदा जीवन भेटलेलं असतं, मग ते कसं पद्धतीनं जगायचं हे आपल्या हातात असतं. थोडासा वेळ लागणार आहे या दुःखातून त्याला बाहेर येण्यासाठी. दुःख ही त्यालाच नाही, दुःख आपल्याला पण नाही कुठेतरी भावा बहिणीला पण आपण कुठेतरी असं हसून खेळावतो, कुठं रडून पडून तुम्हाला सांगते दुःख सारण्याचा प्रयत्न करतो, पण आपण दुःख ही असून तुम्हाला सांगते त्यातून आपण उठण्याची तेवढी क्षमता ठेवतो तितकी आवीच्यात ती क्षमता नाही. तर त्याला आपण आधार देण्याचीच गरज आहे, त्याला आधार तर आपण देणारच आहे, त्याचा काही वादविवाद नाही भावा बहिणीनं. तर ती असा निरागस बसतो, त्याच्यात तो विचारत असतो. तर प्रत्येकाला एक मन मोकळं करून जगण्याचा अधिकार आहे. आणि मी त्याला म्हणत नाही की तू मन मारून जगू नको, तर मन भरून जग, माझा देव आहे. हां, तुला जिथं योग्य वाटेल तिथं तू सांग, मी तुझ्यावर यायला तयार आहे, इतक्या तुमच्या दाजी पण यायला तयार आहे.
हा
तर तू इथं आपण इथं चार दिवस राहू, तुला नाही करमलं आपण चार दिवस तुझ्या तिथं म्हणजे आईच्या घरी जाऊन आपण चार दिवस राहू, तू तुझ्या गावामध्ये पण चार दिवस राहील, माझ्यापाशी पण राहशील.
तिकडे जा.
राहिला विषय भावा बहिणी, ते कुठंतरी हा विचार करतो की ते मला म्हणतो की अगं आका माझं इथं जिंदगीभर कटणार आहे का, मी तुझ्यापाशी जिंदगीभर राहणार आहे का, माझं पूर्ण आयुष्य जायचं आहे, माझ्या आईनं घरदार बांधून ठेवलेलं आहे, मला एक खोली आहे, माझ्या आईनं घर परपंचा बी ठेवलेला आहे, माझं मी जसं असेल तसं माझं मी राहीन, करीन, खाईन असं आम्ही म्हणतो. नाही असं नाही भावा बहिणींनो, पण त्याला हा या परिस्थितीमधून आपण एकटं नाही सोडू शकत. थोडासा वेळ लागणार आहे, निदान वर्षभर. आता काय बहिणींचं माझं असं बी म्हणणं होतं की योगिता तू पण हवेला घेऊन नव्हतं यायला पाहिजे किंवा तू पण थोडा दिवस तिथंच राहायला पाहिजे होतं की आई म्हणजे तिथं वर्षभर येणार जाणार, कारण की वर्ष श्राद्ध झाल्यानंतर ना ती माणूस वरती जातं असं पहिल्या लोकांचं म्हणणं आहे.
हम्म थोडा वेळ लागेल.
आता कधी वर जातं आणि किती वर कधी वर जात नाही हे आपल्याला माहीत नाही बरं का भाऊ बहिणी, पण पहिले लोक असं म्हणतात की वर्षभर माणूस येत असतं, वर्षभर असं त्यांचं म्हणणं आहे. तर असं भावा बहिणींनो, हो का, मी इथं इथं जरी आवीला आणलेलं असतं तर माझ्या त्या गोष्टीवर कुठलीच माझ्याशी बळजबरी राहणार नाही किंवा काहीच नाही किंवा त्याचं. आणि त्यात विषय असा झाला की भाऊ बहीण ते दोन तीन दिवस कामाला गेला आणि आमच्या इथलं काम आहे ना भरपूर असं जडापीचं काम असतं, तुमच्या दाजीला पण माहिती आहे, कारण की तुमचं बी दाजी तीच काम करतात.
जरा हा
राह तिथं वेळ नसतो येण्यासाठी, भरपूर असं आठ वाजतात, नऊ वाजतात, कधी सात वाजतात, कधी पण येतात. काम पण भरपूर असं इथं केल्या करून घेतल्या जातं बरं का. आता तुम्हाला सांगते, ज्या दिवशी आम्ही पहिल्यांदा कामाला जातो पूर्ण टेलर त्या आपण उचलल्या गेले टाकले जेव्हा म्हणजे काय ते दगडाचं दगड आणि त्याला डोक्यावरती उचललं होतं तर त्याला एवढा त्या गोष्टीचा त्रास झाला आणि आवीला भरपूर असा त्रास झालेला आहे रात्री भाऊ बहिणीने.
दगडाचं दगड हा
ही मी दाखवू नव्हती शकत, कारण की प्रत्येक गोष्टीत दाखवून दाखवून देऊन ती सिद्ध करण्यात काहीच अर्थ नसतो, कारण की ते त्याच्या ती त्याच्या ह्यानं ती सहन करत होता, त्याला त्या गोष्टी आपण समजून सांगत होता.
कुठंतरी तुम्हाला सांगते मला ह्या गोष्टींचं असं भरपूर असं भीती वाटल्यासारखं व्हायला लागलं. त्यासाठी मी माझ्या चुलत भावाला फोन केला. भरपूर अविनाश तुम्हाला सांगते त्या गोष्टीसाठी त्याला त्रास व्हायला लागल्यामुळं तुम्हाला सांगते मी चुलत भावाला फोन केला आणि अक्षरशः मी त्याला येण्याची सुद्धा मागणी केली होती की बाबा त्याला मी म्हणलं की तू कसल्याही परिस्थिती येऊ म्हणलं इथं, तर म्हणला की एकटा कसा येऊ म्हणलं, काय करू. तर त्यानं माझ्या भावाचं नाव घेतलं, म्हणलं की बघतो. तर म्हणलं ठीक आहे बघ म्हणलं, जर ती येत असेल तर या म्हणलं तुम्ही दोघं, काय अडचण नाही. पण आपला फोन चालू होता आमचा. त्यानंतर ना तुम्हाला सांगते आवीला गोळ्या दिल्या होत्या मी. गोळ्या दिल्यानंतर ना रात्रीचं जे प्रकरण होतं ना हे जरा आजारापेक्षा जरा दुसऱ्या वळणाकडं वळल्या गेलेलं होतं.
हां, थोडं जरा
हां, त्या गोष्टी आता मी बोलू शकत नाही तुम्हाला. त्यातून कुठंतरी आपण आवीला सावरलं. सावरल्यानंतर बी आज सकाळपासून आवी जरा गुमसुम झोपलेलाच आहे असं तसं, कारण की त्याची तब्येत पण एवढी व्यवस्थित नाही आणि चेहरा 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 पूर्ण असा सुकून गेलेला आहे त्याचा पूर्ण चेहरा भाऊ बहिणीनं. तर त्याच्यावर तुमच्या दाजीचं झालं किंवा माझं झालं, कुठल्याही गोष्टीचा आवीवरती दबाव राहणार नाही. आणि काही लोक जे वर्तमान करून जी मला बोलतात ना, काही लोकांना म्हणतात की तू इकडे जाऊ नको, तू तिकडे जाऊ नको, तिनं जबाबदारी घेतली नाही की तिची जबाबदारी तिला निभवू द्या. तर मी जबाबदारी शेवटपर्यंत न निभवायला आहे ना, मी मागं सरणार नाही किंवा सरलेली पण नाही. जिथं आवी तिथं मी आवीवर असणार, मी शंभर टक्के खरं. मला तिथं हजारो लोकांनी नावं ठेवली तरी मला चालायसारखं आहे, कारण की परिस्थिती मला माहिती आहे आणि परिस्थितीमध्ये मी आवीला एकटा सोडू शकत नाही. ही माझा शब्द आहे आणि तो शब्द आहे ना तुम्हाला सांगते मी माझ्या आईला सुद्धा दिलेला आहे. ती झाला आता गेली, सर्गी सोन्याची झाली. कुठंतरी आवीवरती भरपूर असा जीव होता आईचा आणि शेवटी सेंटपळ होतं, त्यामुळे आईबापाचा दोघांचाही जीव होता आवीवरती. तर भावा बहिणी नका आम्ही तर थोड्या दिवस इथं राहू, हे काय
थोडं दिवस राहा, थोडा दिवस काय
थोडा दिवस इथं राहू, थोडा दिवस आवी बरं आवीच्या घरी पण राहू आम्ही.
घरी राहा, थोडा दिवस राहा.
ह्यासाठी मीच नाही तर तुमचा दाजी सुद्धा ह्या गोष्टीसाठी सहमत आहे. तर मी जी निर्णय घेतला किंवा काय केला हा चुकीचा आहे का?
नाही ना, बरोबर आहे. माझं योग्य आहे.
मग त्या गोष्टीसाठी तुम्ही येणार का नाही तिथं आमच्याबरोबर?
येणार मला यावं चांगला भाऊ बहीण. आता काय कसं आहे, जो निर्णय आहे तो योग्य आहे ना.
कारण की आम्ही भाऊ बहिणी लोक, माझं पण कसं आहे, मी बी माझं तुम्हाला सांगते, जबाबदारी घेऊनच ती निभवा म्हणून त्याचा काय अर्थ नसतो की ती जबाबदारी आता आपल्यावर पडली आणि ती आपल्याला कसंही करून ती आपल्याला निभवायची, ह्या गोष्टीला मी मान्यता देत नाही. मी ह्या गोष्टीला मान्यता देते की समोरच्या माणसाची परिस्थिती कुठली आहे, त्या कुठल्या परिस्थितीमधून झुंजतोय आणि ह्याला खरंच आपली गरज आहे का नाही, तर ह्याची गरज ह्याची गरज आपल्याला भागवावी लागणार आहे का न भागवावी लागणार, ह्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवते आणि त्या गोष्टी मला डोळ्यासमोर दिसतात. त्यामुळे तुम्हाला सांगते आवीला मी एकटा सोडू शकत नाही. जो तुमचं म्हणणं आहे ना की आवीला मी साथ दिली पाहिजे, तर भावा बहिणीनं ह्यातून काय भावा बहिणींचं म्हणणं असं बी असू शकतं की मी त्याला साथ नाही दिली पाहिजे, त्याला त्याच्या हालातावरती सोडलं पाहिजे, तो काय लहान आहे का, तो करून खाऊ शकतो, तो एकटा राहू शकतो, ही पण काय गोष्टी मला बोलल्या जा जाऊ शकतात किंवा जात्याल. पण त्या गोष्टीला मी मान्यता देणार नाही. शेवटपर्यंत माझा हा शब्द असणार की जवळ आवीचं रांकीला लागत नाही तवर आवीचा मी एकटा सोडू शकत नाही आणि मी त्याला एकटा सोडणार पण नाही.
नाही.
जे काय माझं होईल हे होईल. ज्या लोकांनी मला नावं ठेवायचे त्या लोकांनी मला नावं ठेवायचे, ज्या लोकांनी मला सपोर्ट करायचा त्या लोकांनी मला सपोर्ट करायचा.
सपोर्ट करा.
शेवटी माझा नवरा माझ्यापाशी आहे भाऊ बहिणींनो. ह्यांच्यावरती बी काही गोष्टी अवलंबून आहेत. आता ह्या गोष्टीमध्ये ह्यांना मला किती साथ द्यायची आणि किती साथ नाही द्यायची ह्या पण गोष्टी त्यांच्यावरती अवलंबून आहे त्या. कारण की तुम्हाला सांगते मी मी नाही माझ्या नवऱ्याला सोडू शकत, नाही मी माझ्या भावाला सोडू शकत. मला दोन्ही ह्याच्याकडून तुम्हाला सांगते असं दोन्ही पण दोघांचा पण मला विचार करायचा आहे. मग आता ही ह्या दोघांनी पण माझी किती साथ द्यायची किती नाही साथ द्यायची ह्या दोघांवरती बी काय गोष्टी अवलंबून आहे त्या भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? पण जितका मला प्रयत्न करायचा इतका तर मी प्रयत्न करतच राहणार, बरोबर आहे का नाही?
हो भाऊ.
मग आता ह्या गोष्टीत तुम्ही मला साथ देणार का नाही देणार ही गोष्टी कुणावरती आली, बरोबर आहे का नाही?
माझ्याच झाली.
आता तुम्ही मला साथ देणार का नाही?
म्हणजे गेला की तसं कसं गेला असा देणार.
हां, तर तुमचं गोष्टी पण ह्या, कारण की तुमच्या दाजींना म्हणजे मी आहे ना ह्या गोष्टीवरती बारकाव्याने विचार केलेला आहे.
हा. विचार केला.
विचार करून मी तुम्हाला सांगते कुठेतरी आवीची परिस्थिती पण बघितली आम्ही. आणि कसं आहे माहिती आहे का, त्याला त्याच्या तुम्हाला सांगते त्याच्या गावापासून, त्याच्या घरापासून, काय आईच्या आईच्या आठवणीपासून, ह्या सगळ्या गोष्टीपासून मी पण नाही दूर करू शकत भावा बहिणींना, आणि नाही त्याला मी एकटा सोडू शकत. जे काय होणार हे तर तुम्हाला दिसणारच. फक्त एवढंच की कुठेतरी मन मोकळं करावं असं वाटतं, चार गोष्टी कुठेतरी आपल्या डोक्यात चाललेल्या असतात हे तुमच्याबरोबर शेअर कराव्या अशा वाटते, त्या हे केल्या मी.
हा.
आता बघा इथं तुम्हाला मी चुकीची वाटते का मी बरोबर वाटते ही ह्या गोष्टी मी नाही धरणार. हो का, मी बरोबर वाटली तर मी तुमच्यासाठी बरोबर आहे, मी जर तुम्हाला चुकीची वाटली तर मी तुम्हाला चुकीची वाटणार, त्यात काय अर्थ नाही. तर पण भावा बहिणींना आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की काही दिवस आम्ही इथं राहू, काही दिवस आम्ही तिकडं जाऊन राहू.
हो.
आवीचं पण म्हणणं म्हणजे आवीचं बी म्हणणं आहे भाऊ बहिणी त्यात असं आहे की आवीची तब्येत असल्यामुळं ऊन भरपूर आहे, ऊन भरपूर असल्यामुळं तुम्हाला सांगते ते जडाकीचं काम आहे. आणि आता आवी माझ्याकडे असल्यामुळं तुम्हाला सांगते पुरेपूर आवीची जबाबदारी ही माझी आहे आणि मी कुठलाही रिस्क घेऊ शकत नाही आणि नाही मी त्याच्यावरती लोड टाकू शकत नाही, तू काही पण कर पण तू कामाला गेलाच पाहिजे.
शकत नाही.
आणि तुम्हाला सांगते मी जा जाण्याने किंवा न जाण्याने ते स्वतःहून कामाला गेला होता, पण त्या गोष्टी त्याला भरपूर असा त्रास झाला. तर मी आता कसं आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी जर आई असती तर त्या गोष्टी त्या आईला बोलू शकला असता.
आणि कुठलंही लेकरू आईपाशी हट्ट करतं, बरोबर आहे का नाही? तर मी एक समजते काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे का नाही, आवीला एक मुलगा म्हणूनच सांभाळ भाऊ बहिणींना. तर हो का, मी पहिल्यापासूनच जीव लावत आलेले आहे. असं नाही की मी आत्ताच आई गेल्यापासून जीव लावते, असं नाही, मी प्रत्येकाला जीव लावत गेलेले आलेले आहे. आणि तिथं मला कोणी चुकीचं ठरवलं, कोणी मला तिथं बरोबर ठरवलं, कोणी माझ्यावरती बोट उचलून बोलल्या गेलं, ह्याच्या मी सहमत ह्या गोष्टीला नाही. कारण की हो का, शेवटी कसं असतं, बाणामधून म्हणजे काय ते म्हणतात का नाही, बाण निघलेला, ती बाण निघत नाही का ह्याच्यामधून, कशात बाणामधून बाण सोडलेला तो जसा माघारी घेता येत ना, तसं माणसाच्या तोंडातून शब्द गेलेले ही माघारी घेता येत नाहीत आपल्याला. पण आता आपल्याला पुढं भविष्यामध्ये काय करायचं हे आपल्यावरती अवलंबून आहे. आणि भावा बहिणीनं मी आवीला असं नाराज नाही बघू शकत. त्याच्या ह्यानं जसं त्याला खुश राहता येईल असं तो खुश राहणार, त्याला तेवढा पुरेपूर अधिकार आहे खुश राहण्याचा.
पुरेपूर अधिकार आहे बाबा. हा
आणि माझं तुमच्या ताजीचं हीच सांगणं आहे की तू मन मारून जो मन मारून जगू नको, तर मन भरून जग. आणि तू माझ्यावर पण लोड घेऊ नको की आता त्याचं म्हणणं आहे की अगं का तू पण एवढं करते, लोक तुला बोलतेली, असं करतात तसं करतात.
हा
तर मी म्हणलं ह्या गोष्टीला सगळ्याला सामोरं जायला मी तयार आहे, तुला काय वाटतं हे मला सांग. हां, तुला हिथं करमत असेल चार दिवस तू हिथं राहा आमच्या बरं, तुला हिथं करमत नाही तर आपण तिथं राहू चार दिवस, असं काय नाही की पूर्ण आयुष्य तू इथंच काढलं पाहिजे असं बी काय नाही. शेवटी त्याचं बी घरदार आहे भाऊ बहिणी त्याच्या आईनं. आणि असं नाही की आई गेली म्हणजे सर्वस्व घेऊन गेलेलं नाही, खरं आहे ना, घर परपंच दार सगळं आहे.
पण सगळं आहे घर आहे
असं नाही, एवढंच विषय की हाय काय गोष्टी असते त्या ती बोलून सिद्ध करायच्या नसतात. पण परिस्थिती सध्याची अशी पण आहे की त्याला एकटे पण नाही सोडू शकत भाऊ बहिणींना आपण, बरोबर आहे ना. ती आता माझ्यापाशी असून आम्ही असताना तुम्हाला सांगते त्याचं जी हालत आहे किंवा त्याचा जे विचार आहे ते हे आहे ते आम्ही डोळ्यानं बघतोय, दिसतोय सगळं सगळ्यांना सा म्हणजे सगळ्याला सा चांगला दिसतोय तो, पण ते पूर्ण असा आतून खचून गेलेला आहे, खचलेला आहे,
दिसते. हा कसलं आहे
दुःख आहे त्याला. मी तरी कुठं तुम्हाला सांगते माझं पण दुःख आहे ना ते मी रडून व्यक्त करेन. परत तुम्हाला सांगते मी कुठेतरी थोडंसं तुमच्या दाजींबरोबर मन विरघळायचा प्रयत्न करेन. पण आता कसं आहे तुम्हाला सांगते आवी जी ज्या व्यक्तीपाशी भांडणं तडणं करून मन विरघळून जी राहत होता ही म्हणजे एक आई होती. आता जर भावा बहिणींना आई गेली तर ह्याचा अर्थ नाही की आपण पण गेलेलो, आपण आहे आवीसाठी आणि राहणार आपण शेवटपर्यंत, शेवटपर्यंत नाही साथ सोडू शकत आणि ह्या या परिस्थितीमध्ये नाही त्याला सोडू शकत आम्ही. तर ह्याच गोष्टी मला तुम्हाला बोलायच्या होत्या. मग आता हे आमचा तुमच्या दाजीनं मी घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतोय, चुकीचा वाटतोय का बरोबर वाटतोय हे बी मला सांगा.
कसा वाटतो हा सांगा.
आणि चुकीचा वाटला तरी वाटतो त्या भाऊ बहिणींना, पण त्याची परिस्थिती बघून जो निर्णय घेतलेला हा कुठंतरी योग्य वाटतो. आणि मी इकडं आणलेला पण हा निर्णय कुठंतरी योग्य होता. पण आता इथं येऊन भाऊ बहिणींना त्याचं मन लागत नाही, एकटा असतो बसतो, त्या डोक्यामध्ये विचार येतात. आणि तिथं घरी असल्यानंतर चार मित्रांमध्ये जातो, फिरून येतो.
फिरतो जरा हिंडतो. हा
थोडंसं तुम्हाला सांगते जातो चुलत भावाकडे जाणार, त्यांच्या लेकरांकडे जाणार, लेकरा बाळांना खेळवणार, असं तसं त्याचं रुटीन चालू राहतं. आणि थोडंसं मन पण विरघळतं. झोपण्यासाठी घरी येतो, कामासाठी बाहेर जातो. पण आता इथं कसं आहे, कामासाठी ती मन विरघळायसाठी गेला पण तो बाहेर नाही असं पण नाही, कामासाठी पण गेला होता. पण बेमाफ इथं काम करून घेतात, बेमाफ. आणि त्याची तब्येत बघून आहे ना तुम्हाला सांगते, जडातीच्या कामाला लावतात त्याला. हे असल्यामुळं, तब्येत हे असल्यामुळे त्या गोष्टीने त्याला त्रास पण होतो. वाकून काम असं त्याला एवढा त्रास झाला ना, मला अक्षरशः तर डॉक्टर काय म्हणलं माहिती आहे का, म्हणलं की पोराची तब्येत ही आहे, म्हणलं एवढ्या जडतीच्या कामाला कसं काय लावताय तुम्ही.
त्रास त्याला त्रास हा
मला ते डॉक्टर म्हणलं, आपलं ते बाजारचा फेमा डॉक्टर होता ते, म्हणलं की एवढं जाणलं गेलं म्हणलं का लावू नका म्हणलं त्याला कामाला. मला म्हणत होतं की चांगलं काम बघायचं, म्हणलं चांगलं काम तर बघितलंय, म्हणलं आहे बघायचं बी काय नाही म्हणलं बघतोय पण पण आता बापून बघितलंय इथं काम कुठं भेटतंय, काम तर नाही ना भेटत, मग दिवाळीशिवाय इथं कामं लागत नाही, ते असा विषय होतो भाऊ बहिणीने.
बघितलंय त्याला काम आता काम लागत नाही
आता काय करायचं तर जिथं आवीचं मन रमल, आता कसं झालंय भाऊ बहीण का, आवेमध्येच आपलं आईबाप बघायचं, आवेमध्येच आपलं भाऊ बहीण बघायचं आणि आवेमध्येच आपल्या लेकरांचं बी सुख बघायचं, हे आम्ही विचार केलेला आहे.
मग कसं आहे तर
शेवटी कुठेतरी मी म्हणते की आता मला लेकरू बाळ नाही आणि माया ही आपण लेकरासारखी लावू शकतो, लावल्यानंतर लावू शकतो. असं नाही की आपण बहिणीसारखंच प्रेम देऊ शकतो. प्रेम द्यायचं म्हणल्यानंतर ना आपण आईसारखंही प्रेम देऊ शकतो, बहिणीसारखंही प्रेम देऊ शकतो, आपण वडिलासारखंही प्रेम देऊ शकतो. आणि जर त्याचं कुठेतरी काय चुकलं तर आपण रागवूही शकतो हक्काने, बरोबर आहे का नाही? तर चला असू द्या, ही तुमच्या दाजीला. आणि शक्यतो तो व्हिडिओ मी ह्या व्हिडिओ जे आहे ना, ही एकटीनं पण व्हिडिओ काढला असता, पण कुठेतरी तुमचं दाजी पण मला ह्या व्हिडिओसाठी, कारण की त्यांचा निर्णय काय होता ही पण माझ्यासाठी महत्त्वाचा होता आणि तुमच्यासाठी बी महत्त्वाचा होता, तर तो आपण निर्णय घेतला आपण.
हा महत्वाचा होता. हा इथला हो निर्णय घेतला होता
आवीचं जर आवीचं इथं मन रमलं तर इथं, किंवा इथं मन नाही रमलं तर आपण तिथं पण राहू शकतो थोडे दिवस.
तिथे जाऊ शकतो.
आईचंही दार उघडं राहील, त्याचाही काही प्रश्न नाही भाऊ बहिणींना. तर चला असू द्या. राहिला विषय माझ्या नातलगांविषयी जे काय मला भाऊ बहीण बोलतात, तर तुम्हाला मी कृपया हात जोडून माझी विनंती आहे भाऊ बहिणी तुम्हाला, मला कुणाविषयी काही बोलू नका. जे काय असेल हे माझ्याविषयी बोला. राहिला विषय आवी माझ्यापाशी आहे, तर आवीलाही वाईट बोलण्याचा काही प्रयत्न करू नका. बिगर आईबापाचं लेकरू आहे, त्याला सपोर्ट करायचा प्रयत्न करा. हां, जर माझं कुठं तुम्हाला खटाकतंय, मी कुठेतरी चुकीचे वाटते, तर ते मला बोलायचं तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही बोलू शकता.
प्रयत्न करा.
तर घ्या मग सगळ्यांना आपापली काळजी.
Bye bye.
Bye bye. आता आवीला काही जेवण जाईना झालंय, आता तुमचं दाजी चालले ते बाहेर, म्हणजे मला गोळी आणायसाठी चालले ते, माझं नरडले असं खरखर खरखर करतंय. तर गोळी आणायला होती. आणि आवी काय खायचं आवी तुला झोपला एवढ्या अड्या एड राज्यासारखा भात बनवू का काय आणायचं?
तर त्याला मॅगी खायची म्हणतोय. मॅगी तर भाऊ बहिणींनो आता <laughs> दुःख पाळलं तर आहे, दुःख पाळलं तर काहीच नाही भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? असं म्हणतात वर्षभर दुःख असतं, तर असतंच वर्षभर काही तर कायमचं दुःख आहे भाऊ बहिणींना. वर्षभराचं दुःख नाही, दुःख कायमचं आहे. चला आता असतात काही गोष्टी, काही गोष्टी नाही बोलायला एवढं चांगलं असतं, खरं आहे का?
हा
काही गोष्टी नाही बोलायला एवढं चांगलं असतं भाऊ बहिणींना. हाय थोडासा वेळ लागणार आहे सगळ्या गोष्टीतून,
थोडा वेळ लागला बाबा,
मात्र वेळ लागला नसता हे कायमचं माझं दुःख होतं. पण तुम्हाला सांगते आता मला स्वतःला सावरून आवीला ह्यातून बाहेर काढायचं आहे, त्यासाठी मला स्वतःला सावरणं तितकंच गरजेचं आहे. तर मला स्वतःला सावरावं लागणार आहे मला.
वेळ लागेल थोडा, जरा वेळ लागेल लागेल जरा जरा लागेल जरा लागेल
आता ह्या दुःखातून मी म्हणते आख्या जगाने समाजाने जरी साथ सोडली किंवा आपल्या माणसांनी साथ सोडली किंवा बाहेरच्या माणसांनी साथ सोडली, तर ह्यात माझा फक्त आता आधार माझा नवराच राहिलेला आहे. आता माझ्या नवऱ्याने मला ह्याच्यात किती साथ द्यायची आणि किती साथ नाही द्यायची ही त्यांच्यावर आहे. आणि साथ देत्याल किंवा नाही देत्याल ही पण त्यांच्यावरती. मी त्यांच्यावरती बी काही गोष्टी अवलंबून नाही आणणार भावा बहिणींना. हां, फक्त एवढंच की परिस्थिती बघून मी माझ्या भावाला एकटं नाही सोडू शकत, हा विषय माझा आहे. द्याल काय मग साथ तुम्ही?
देणार की सर
तुमचं दाजी तर म्हणते साथ देणार, बघू मग आता भाऊ बहिणींना ज्यावेळेस साथ देण्याची वेळ पडेल त्या टायमाला साथ देत्यात का हात काढून मागं सारख्यात हे त्यांना माहिती.
चालेल यावं बाबा.
चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.
बाय.
Bye bye.